नागपूरे सेलिब्रेशन्स हॉल आणि लॉन तुमचं मनापासून हार्दिक स्वागत करीत आहे. नागपूरे सेलिब्रेशन्स हॉल आणि लॉन आता उपलब्ध आहे. तुमच्या मर्जीप्रमाणे तुम्ही मागाल त्या सुविधा सोबतच सर्व सुविधायुक्त आणि सुसज्ज garden, lawn, banquet hall, AC, non AC rooms, अपेक्षेपेक्षा मोठी पार्किंग एरिया, 15,000 फुटाचा बँक्वेट हॉल, 50,000 फुटाचा ओपन गार्डन लॉन, मुबलक पिण्याच्या पाण्याची सुविधा, CCTVसह सिक्युरिटी गार्डची व्यवस्था अशा सुसज्ज व्यवस्थेसह अल्पशा दरात तुमच्या मनाप्रमाणे तुमचं लग्न सोहळा आणि आनंदाचा क्षण साजरा करण्यात एक पाऊल पुढे असणारा, तुमच्या आनंदात सहभागी असणारे एकमेव गार्डन लॉन आणि हॉल म्हणजेच नागपुरे सेलिब्रेशन्स. चला तर बघूया काय आहे नागपुरे सेलिब्रेशन्सचे खास वैशिष्ट्य.
नमस्कार, माझे नाव प्रभू राधाकिशन नागपुरे. माझं नागपुरे सेलिब्रेशन हॉल अँड लॉन या नावाने कार्यरत आहे आणि मी याचा ओनर आहे.
नागपूर सर, आपण मला सांगा, आपला जो नागपूर सेलिब्रेशन हॉल आणि लॉन आहे, लगभग जवळपास किती वर्ष झाले, केव्हापासून याची सुरुवात झाली, कशा प्रकारे हे म्हणजे सूचना काय?
हो हो. एक माझी ही जागा होती, माझ्या आजोबांची जागा होती, वडिलांच्या नावाने होती. आम्ही तिघं भाऊ आहोत. तिघा भावांच्या पैकी माझ्या नावाने ही होती, दोघांच्या वेगवेगळ्या नावाने आहे आणखी. तर ही माझी जागा होती आणि ही कॉर्पोरेशनमध्ये आली. मग जागेला बाबा चला कंपाऊंड करून टाका. मग कंपाऊंड केलं. मग असं वाटलं आपण आता एवढा खर्च केला, एवढा नाला वगैरे बांधला आम्ही, मला भरपूर खर्च आला. नाला होता त्याला मला भरपूर खर्च आला. मग विचार केला आपण हिला पॅक चारीकडनं पॅक करून घ्यायचं. मग आता रिटायरमेंट नंतर मग विचार केला आपल्याला रिटायरमेंट आहे 2 वर्षांनी 3 वर्षांनी, मग तोपर्यंत आपण थोडं थोडं काहीतरी केलं पाहिजे. आपल्याला जागा तर विकायची नव्हती, वडिलांची आहे प्रॉपर्टी ती आहे. मग मी विचार केला चला एक इन्कम सोर्स आपल्याला रिटायरनंतर आपल्याकडे थोडे थोडे मदत केली मला माझ्या कुटुंबांनी, माझ्या साळ्यांनी केली मदत. प्रशांत बर्डे म्हणून आहे, त्यांनी मला काही पैसे दिले. शिक्षक माणूस, एवढे पैसे कुठे, थोडं थोडं आपण ते. मी नरखेडला सर्व्हिसला असताना मी मातोश्री अंजनाबाई मुंदाफडे या कॉलेजला प्राध्यापक या पदावर कार्यरत होतो. मला रोज सकाळी, मी सकाळी 5:30ला उठून नरखेडला जात होतो. कॉलेज करून 12:30ला तिथलं माझं वर्किंग होतं आणि मग मी इथे 2 वाजता येत होतो. माझं काम, मी सर्व कर्मचारी वगैरे जे बांधकामाचा असलेले कर्मचारी हे सर्व नरखेडवरनं हे केले होते. नागपूरचे मला परवडत नव्हते. नरखेडला माझे विद्यार्थीच होते, त्या कन्स्ट्रक्शनमध्ये होते ते, त्या टीमला इथे आणलं. त्यांच्या हातून मी हे सर्व बांधकामाचं काम करून घेतलं.
माझे विद्यार्थी असल्यामुळे मला कमी याच्यात त्यांनी केलं, मदत केली, त्यांनी मदत केली मला. सेलिब्रेशन ह्या हॉल आणि लॉन मी हे सुरू केलं.
एकंदरीत किती लग्न आतापर्यंत पार पडले असेल, किती समारंभ आतापर्यंत पार पडले असेल आपल्या इथे?
एक अंदाजाने आतापर्यंत माझ्याकडे 150 झालेच असेल.
150 सेलिब्रेशन सांगा.
हा सेलिब्रेशन माझे हा.
आपल्या इथे कोणकोणत्या प्रकारचे लग्न समारंभ किंवा कोणकोणत्या प्रकारचे कार्यक्रम आपल्या इथे आयोजन आपल्या इथे केले जाते?
माझ्याकडे सध्या म्हणजे सध्या माझं हे प्लॅनिंग आहे पुढच्या वेळेसला का पार्टीला ज्या लागणाऱ्या सर्व गोष्टी त्या माझ्या एका छत्रछायेखाली त्या देण्याचा मी पुढच्या वर्षीपासून प्रयत्न करणार आहोत. त्यांना जे हळदीपासनं त्यांच्या घरचं जे आहे सर्व इथे सर्व त्या प्रकारच्या सुविधा पुढच्या वर्षीपासून मी तयार करण्याचा विचार आहे. सध्या माझ्याकडे रिसेप्शन आणि लग्न हे कार्यक्रम करतात लोक.
रिसेप्शन, लग्न, बर्थडे पार्टी, हे सर्व
हा, बर्थडे वगैरे, बर्थडे पार्टीज वगैरे माझ्याकडे करतात. हो
डेस्टिनेशन वेडिंगचं एक नवीन ट्रेंड चालू झाला.
हा हा ते झालं. हा, एका छत्राखाली आणायचं आहे.
सांगितलं की सर्व काही एका छतामध्ये आपण घेणार आहे.
माझ्याकडे जसे कॉन्टॅक्ट आता मी घेऊन राहिलो आणि त्या प्रकारचं मी सुविधा देण्याची त्यांना प्रयत्न करून राहिलो.
एकंदरीत डेस्टिनेशन वेडिंगसाठी किंवा आताही लग्न जर केलं तर एकंदरीत किती लोकांची कॅपॅसिटी आपल्या क्षेत्रामध्ये आहे, किती लोक थांबू शकतात, राहू शकतात काय?
सध्या माझ्याकडे 150 ते 200 लोक थांबू शकतात सध्या, म्हणजे जे वेल पाहिजे तसं. पण माझ्याकडे जशी पेशियस भरपूर आहे. माझ्याकडे 7 AC room आहे. आणखी मी पुढच्या वेळेस माझ्याकडे 8 ते 10 रूम मी AC room करणार आहोत. आणि माझा हॉल आहे 12,000 फुटाचा डायनिंग हॉल आहे माझ्याकडे. 2 हॉल आहे माझ्याकडे डायनिंग, एक 3,000चा आहे आणि एक 12,000चा आहे. 12,000 फुटाचा असा डायनिंग हॉल माझा मोठा आहे तो, त्याला पण माझा रिन्युएट चालू आहे, त्याला पण मी काम करणार हो. पुढच्या वेळेस माझ्याकडे माझी इच्छा आहे का एक स्विमिंग टँक आणि 10 AC room तयार करायची माझी मंशा आहे आणि ते पाहू आता प्रयत्न करण्याच्या याच्यात आहो मी.
हळूहळू ती पूर्ण होतात, कोणत्या फॅसिलिटीज आपण
ते त्यांना माझ्याकडे 7 AC room त्या अवेलेबल करतो. त्या 7 AC room मी त्यांना अवेलेबल करून देऊन राहिलो. हॉल आहे माझा एक साधा हॉल आहे तो, 25 लोक त्यामध्ये राहू शकतात अशा प्रकारचा एक हॉल आहे. आणि डायनिंग माझा 12,000 फूट. तर माझ्याकडे जर कार्यक्रम केला तर 1500 लोकांची 2000पर्यंत मी करू शकतो, एवढी माझ्याकडे पार्किंग आहे, माझ्याकडे जागा आहे, तेवढ्या लोकांची मी सोय करू शकतो, एवढी कॅपॅसिटी आहे.
आता सेलिब्रेशन म्हटल्यावर लोकांचा विचार होतो खूप महागडे असे पैसे लागत असेल.
हो हो हो,
आजकालची जे स्थिती आहे लग्न समारंभ करण्याकरता तिथे लोक खूप जास्त पैसे मोजतात.
आहे आहे, खरी गोष्ट आहे.
आपल्या इथे नागपूर सेलिब्रेशनला कोणत्या अफोर्डेबल एक पॅकेजमध्ये आपण हे सर्व करू शकतो?
मी माझ्याकडे पूर्ण डेकोरेशन आणि 2 रूम असं पॅकेज माझं 75,000त आज सध्या मी आज देऊन राहिलो.
लॉन, इलेक्ट्रिक बिल सर्व हे असं पॅकेज त्यांना आज प्रोव्हाइड करून राहिलो. म्हणजे 7 AC room, 7 AC room आहे. डायनिंग हॉल 12,000 स्क्वेअर फूटचा मी देऊन राहिलेलो आहो. आणि माझ्याकडे पार्किंग 40,000 फुटाची पार्किंग माझ्याकडे आहे. त्यामध्ये मी डिवाईड केलेलं आहे का माझी टू व्हीलरला वेगळी आणि फोर व्हीलरला वेगळी, अशा प्रकारे मी त्यांना हे करून
हे सर्व फक्त 75,000
हे सध्या मी 75,000 रुपयांना लोकांना प्रोव्हाइड करतो विथ डेकोरेशन.
विथ डेकोरेशन.
आणि डेकोरेशन मी माझं इव्हेंटवाल्यांना दिलेलं आहे. इव्हेंटसारखं माझं पूर्ण डेकोरेशन आहे. हो हो.
त्याला काय मेसेज आपला असणार आहे?
तर मीडियम क्लास लोकांना, जे पैसेवाले आहेत ते तर जाणार लांबकडे, पण मीडियम क्लास लोकांना, जे बिचारे मध्यमवर्गीय आहे, गरीब आहे, त्यांना त्यांचासुद्धा विचार करून मी माझं लॉन त्यांना प्रोव्हाइड करतो आणि देतो.
बुकिंग संदर्भात बोलायचं असेल तर ते कशा प्रकारे आपल्याशी संपर्क करू शकतात?
हो. हां, माझं गुगलवर पण माझी जाहिरात आहे, इंस्टाग्रामवर, फेसबुकवर आहे. आणि माझा 9689652695 हा माझा संपर्क नंबर आहे. 24 तास हा माझा चालू असतो. नागपूरे सेलिब्रेशन लॉन आणि हॉल, पिपळा फाटा बस स्टॉप, हुडकेश्वर रोड, नागपूर 34.